तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या सुपर क्लासमध्ये आज झालेला पुरवठा निरीक्षक भरतीचा पेपर पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव आपल्या सर्वांसाठी हे सुपर क्लास अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच पाहायचं आहे. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, आपल्यासाठी 470 पेजेसचे एक PDF मी तयार केलेली आहे. ही PDF आपल्याला 149 मध्ये येत आहे, देत आहे मी. तर हे PDF आपल्याला नक्कीच घ्यायचं आहे, कारण का तर आज जो पेपर झालेला आहे पुरवठा निरीक्षकचा त्यामध्ये खूप सारे क्वेश्चन जे आहे या PDF मधील आलेले आहेत. 470 पेजेसची PDF आहे विद्यार्थ्यांनो, त्या कारणास्तव सर्वांनी नक्कीच घ्या, खूप लाभ होत आहे. PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल. 149चं पेमेंट झाले की लगेच हे 470 पेजेसची PDF आपल्याला दिली जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात पहिला विद्यार्थ्यांना प्रश्न या ठिकाणी पाहूया की आपल्यासमोर तो प्रश्न काय आहे. प्रश्न या ठिकाणी असा आहे की जूलचे एकक खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे एकक, सॉरी ऊर्जेचे एकक आपल्याला विचारलेले आहे, माफ करा, ऊर्जेचे एकक सांगायचं आहे. डेसिबल, कॅलरी, जूल किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. जूल हे जे आहे आपल्यासमोर ऊर्जेचे एकक असताना आपल्या सर्वांना दिसून येत असते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी असहकार चळवळीला राष्ट्रीय काँग्रेसने कोणत्या अधिवेशनात मान्यता दिली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. असहकार चळवळ जी होते राष्ट्रीय काँग्रेस यांनी जे आहे कोणत्या अधिवेशनामध्ये त्यास मान्यता दिलेली होती? नागपूर, मुंबई, दिल्ली किंवा कोलकाता. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नागपूर अधिवेशनामध्ये जे आहे असहकार चळवळीला जो आहे राष्ट्रीय काँग्रेसने मान्यता दिलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे होते किंवा आहे ते आपल्याला सांगायचं आहे. वृत्तपत्राचं नाव व्हॉइस ऑफ इंडिया असे आहे. पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी, विनोबा भावे किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे व्हॉइस ऑफ इंडिया या वृत्तपत्राचे संपादक असलेले व्यक्ती आपल्याला दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी कोणत्या पेशी फक्त वनस्पतीमध्येच आढळतात ते आपल्याला सांगायचं आहे. अशा कोणत्या पेशी आहेत ते फक्त वनस्पतीमध्येच असतात ते आपल्याला सांगायचं आहे, मानवामध्ये नसतात. हरितलवके, पेशी भित्तिका, वरीलपैकी दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पेशी भित्तिका तसेच हरितलवके हे दोन्हीही जे वनस्पती आहेत विद्यार्थ्यांनो फक्त आणि फक्त या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात वनस्पतीमध्येच पेशी. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न असा आहे, राज्यघटनेमध्ये नागरिकत्व कोणत्या भागामध्ये आहे ते आपल्याला सांगायचं आहे. नागरिकत्व हे जे आहे कोणत्या भागामध्ये येते राज्यघटनेच्या? आपल्या भाग 3, भाग 4, भाग 6 किंवा भाग 2. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. भाग 2 मध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो राज्यघटनेमध्ये नागरिकत्व दिलेले आहे. कोणत्या कलमामध्ये? तर 5 ते 11 या कलमामध्ये दिलेले आहे. आता राज्यघटनेमध्ये एकूण भाग किती आहेत विद्यार्थ्यांनो? तर आपल्याला सांगू शकतो की एकूण 25 भाग आपल्याला राज्यघटनेमध्ये दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला इतर जिल्ह्याची सीमा स्पर्श करत नाही ते आपल्याला सांगायचं आहे. असा कोणता जिल्हा आहे या दिलेल्या पर्यायापैकी ज्यास इतर कोणत्याही राज्याची जी सीमा आहे ती स्पर्श करत नाही? कोल्हापूर, बीड, यवतमाळ किंवा गडचिरोली. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. बीड जिल्ह्याला जे आहे कोणत्याही राज्याची सीमा स्पर्श झालेली आपल्याला दिसून येत नाही, तर उत्तर हेच आहे. घेऊया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त विचारलेले आहेत. नीला सत्यरामन, जोगेश्वरी सहारिया, अरविंद पाल सिंग. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. अरविंद पाल सिंग यांनी जे आहे महाराष्ट्र राज्य सध्याचे निवडणूक आयोगाचे आयुक्त असताना आपल्याला दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी राज्यघटनेतील अनुच्छेद 76 कशाशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. राज्यघटनेतील आर्टिकल किंवा जे आपण अनुच्छेद म्हणू शकतो तो 76 खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? राष्ट्रपती, महाधिवक्ता, सरन्यायाधीश किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य राहणार आहे. महाधिवक्ता या व्यक्तीशी जे आहे विद्यार्थ्यांनो अनुच्छेद 76 संबंधित आहे. आता महाधिवक्त्याची नेमणूक कोण करते, नियुक्ती कोण करते? तर आपले भारताचे राष्ट्रपती जे असतात ते जे आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महाधिवक्त्याची नियुक्ती करताना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी जनधन योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आता विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे एक्झॅक्ट माहिती नाही की एक्झाममध्ये कोणता आलेला होता, पण जनधन योजनेवर होता एवढं नक्की आहे. तर जनधन योजनेची सुरुवात आपण घेतलेली आहे कोणत्या वर्षी झालेली होती? 15 ऑगस्ट 2014, 28 ऑगस्ट 2014 किंवा 25 ऑगस्ट 2014 किंवा 20 ऑगस्ट 2014. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. 28 ऑगस्ट 2014 या रोजी जे आहे जनधन योजनेचा शुभारंभ झालेला होता. तसेच विद्यार्थ्यांनो 15 ऑगस्ट 2014 या रोजी जे आहे या जनधन योजनेची काय घोषणा करण्यात आलेली दिसून येते. आता ही घोषणा कोणी केलेली होती? तर आपले भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केलेली आपल्याला दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे, कागद विरहित बजेट भारतामध्ये कधी मांडण्यात आलेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. थोडासा करंटवरला आहे. कागद विरहित बजेट विचारलेलं आहे. 2020 21, 2021 22, 2018 19 किंवा 2019 किंवा 20. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 2021-22 या वर्षामध्ये कागद विरहित बजेट हे भारतामध्ये मांडण्यात आलेले दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी PM Vishwakarma योजना कोणत्या दिवशीपासून सुरू झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. योजनेचं नाव आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी PM Vishwakarma ही योजना. तर 18 सप्टेंबर 2023, 17 सप्टेंबर 2023 किंवा 20 सप्टेंबर 2023, 25 सप्टेंबर 2023. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी किती 2 योग्य राहणार आहे. 17 सप्टेंबर 2023 या वर्षी या दिवशी PM Vishwakarma योजनेची सुरुवात झालेली आपल्याला नुकतीच दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी INS Imphal कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. काय INS Imphal हे विचारलेलं आहे की कोणत्या वर्षी लॉन्च झालेले आहे, 2020, 2018, 2019 किंवा 2020. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य राहणार आहे. 2019 या वर्षी जे आहे INS Imphal हे लॉन्च झालेले आपल्याला दिसून येते किंवा पाहावयास मिळालेले आहे. आता विद्यार्थ्यांना सुपर क्लासला सोडण्यापूर्वी आपल्याला एक या ठिकाणी सूचना देऊ इच्छितो की स्टार्टिंगला जी दिलेली होती आपल्यासाठी सर्वांसाठी 470 पेजेसचे PDF तयार केलेली आहे. या PDFमधील खूप सारे GK questions आजच्या एक्झाममध्ये आलेले आहे. हे PDF जे 470 पेजेसचे आहे 149 मध्येच मी देत आहे. घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे विद्यार्थ्यांना त्यावर आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. केल्याच्या नंतर 149 पेमेंट झाली की हे लगेच 470 पेजेसचे PDF आपल्याला दिले जाईल ईमेलवर, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तसेच हा सुपर क्लास आवडला असेल आपल्याला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, कारण आता इतरही शिफ्ट होणार आहेत आणि जेवढेही शिफ्ट राहिलेले आहेत पुढे त्या सर्वांचे आपल्यासमोर विश्लेषण उत्तरासहित केले जाणार आहे. त्या कारणास्तव तर मिळतो कारण स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये. आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. आपले भारतातील राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल विचारलेले आहेत. हा जो प्रश्न आहे PDF मध्ये दिलेला आहे आणि पर्यायामध्ये या पाहून घ्या की काय आहेत की अब्दुल खान, अब्दुल नझीर, तसेच युसुफ खान किंवा फिरोज खान. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य किती राहील विद्यार्थ्यांनो, 2 योग्य आहे. अब्दुल नझीर यांनी सध्या आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपालपदी कार्यरत असणारे व्यक्ती ठरलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न.
योजना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? योजना आयोग ज्याला आपण जे प्लॅनिंग कमिशन असे देखील म्हणत असतो, तर या प्लॅनिंग कमिशन किंवा योजना आयोगाची स्थापना जी आहे कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे. 15 मार्च 1950 या वर्षी या दिवशी योजना आयोग किंवा प्लॅनिंग कमिशनची स्थापना झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी गंगा आणि यमुना नदीचा ऋग्वेदामध्ये एकूण किती वेळेस उल्लेख करण्यात आलेला आहे विचारलेलं आहे. नदी या ठिकाणी दोन आहेत, एक आहे गंगा तसेच दुसरी आहे यमुना. तर या नद्यांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये किती वेळेस करण्यात आलेला आहे असा प्रश्न होता. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपण पाहूया की कोणता योग्य राहणार आहे. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. गंगा नदीचा जो ऋग्वेदामध्ये उल्लेख आहे तो एक वेळेस झालेला आहे. तसेच जी दुसरी नदी आहे तिचा जो आहे 3 वेळेस ऋग्वेदामध्ये उल्लेख झालेला आपल्याला पाहावयास मिळत असतो, लक्षात घ्यायचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न. कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? आता जी कबड्डी महासंघ आहे या महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन्समध्ये आहेत 1948, 1950, 1951 किंवा 1944. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. 1950 या वर्षी कबड्डी महासंघाची स्थापना ही झालेली आहे किंवा करण्यात आलेली.